Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
अभिनव पब्लिक स्कूल, अजनाळे इथे शिक्षक दिन उत्साहात साजरा. अजनाळे, 5 सप्टेंबर हा सर्व शिक्षकांचा सन्मान दिवस म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानं अभिनव पब्लिक स्कूल, अजनाळे इथं शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. 8 सप्टेंबर रोजी आयोजित या उपक्रमामध्ये इयत्ता 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक बनायचं ही परंपरा जपत शिक्षकांच्या भूमिकेत शाळेमध्ये हजेरी लावली. 10वीचे मंथन धांडोरे यांनी मुख्याध्यापक तर मानसी कोळवले यांनी उपमुख्याध्यापक म्हणून कार्यभार सांभाळला. इतर विद्यार्थ्यांनी परिपाठपासून शिकवणीपर्यंत सर्व जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडल्या. दुपारच्या सत्रात विद्यार्थ्यांनी शिक्षकांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये श्यामची आई हे पुस्तक व पेन भेट देऊन शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. तसेच पाचवी सहावीतील विद्यार्थ्यांनी आकर्षक फ्रेम्स भेट देत आपलं प्रेम आणि आदर व्यक्त केला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मानसी कोळवले हिनं केलं आहे, तर आभार प्रदर्शन सलोनी लाडे हिनं केलं. मंथन धांडोरे यांनी शिक्षक दिन उत्साहात साजरा केल्यामागील प्रेरणादायी इतिहास उलगडून सांगितला. शाळेच्या मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांच्या उपक्रमाचं कौतुक करत त्यांच्या सहभागाचंही स्वागत केलंय. शिक्षक दिन यशस्वी पार पडण्यासाठी नववी दहावीच्या विद्यार्थ्यांसह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनीही विशेष परिश्रम घेतलेत.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.